तर गाईज, आम्ही आज इथं आलेलो आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार गाईज. आज आम्ही आलेलो आहे फास्ट फूड बाईट्स. तर ते आमच्या मैत्रिणीचं कॅफे आहे आणि आम्ही आलोच नव्हतो ओपनिंगला पण. तर आम्ही आता आलेलो आहे आणि आता कोल्ड कॉफी घेतली आम्ही. बघू पिऊन टेस्ट वगैरे सांगू तुम्हाला कशी आहे काय. तुम्हाला आवाज आला का माझा? तर गाईज, आम्ही आज इथं आलेलो आहे. तुम्हाला दिसतच असेल, हे कॅफे आहे. आम्ही इथं कॉफी प्यायला आलेलो आहे. आमच्या फ्रेंडचं, मी हिला आणलेलं आहे सोबत. तर अशीच कॉफीची ऑर्डर आलेली होती आमची. आता बघूया टेस्ट करून. भाई, काय चुम्मा कॉफी बनवलेली या पोरीने. Must visit guys, must visit. एकदम मन तृप्त झालं तिची कॉफी पिऊन. खूपच मस्त टेस्टी कॉफी होती. आणि त्याचा आमच्या अशा फालतूच्या गप्पा चालू होत्या, असं तसं वगैरे वगैरे वगैरे, एक्सेट्रा एक्सेट्रा. अशाच गप्पा मारल्या. वेळ कुठे गेला काही कळालंच नाही. 2 तास असेच संपून गेले, काहीच नाही कळालं. आणि तसेच आमची दुसरी पण ऑर्डर आली होती आणि ही ऑर्डर तर खूपच मस्त होती, स्पायसी मस्त. आणि चटोऱ्या जिभेने खाऊन पिऊन हा व्लॉग इथंच एंड होतो. आम्ही घरी जाताना क्लिप घेतलीच नाही, आम्ही परत गप्पाच मारत बसलो. गप्पा काही एंड होतच नव्हत्या. तर हा व्लॉग इथंच एंड होतो आहे. कमेंट करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला. तर thank you so much for watching. Bye.